हे हॅलो गाईज, कशा आहात? होप मजेत असाल. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ म्हणजे आजचा आम्ही केला कॉल Prank दिक्षा. तर Prank असं आहे की फोन लावून मी मागितले तिला पैसे. का मागितले तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि कमेंटमध्ये सांगा कसा वाटला व्हिडिओ. तर होप तुला तुम्हाला मजा येईल, नक्कीच कमेंट करा. तर चला बघूया व्हिडिओ. आडवा काढा, आडवा आडवा काढा. हॅलो,
हा.
काय करते?
काय नाही, बसले.
बसली.
हा.
जरा पैसे पाहिजे होते,
कशाला?
थोडेफारच, जास्त दीड दीड पासून दीड पण पास होईल.
दोन दोन एक हजार रुपये, दीड हजार रुपये लागत होते. परत देतो ना तुला.
कशाला? कशाला पाहिजे ते तरी सांगा.
ते आम्ही आम्ही चाललोय आम्ही चाललोय दारू प्यायला.
आ?
दारू प्यायची म्हणतात ते मित्र सगळे.
बापरे, काय डोकं बिकं फिरलं काय तुमचं?
अहो तसं नाही, थो कधीतरीच बोललोय.
कधीतरी पण नाही त्याचं नाही, पण दे ना, देतो ना तुला परत.
नाही नाही, असलं काय नाही चालणार आपल्या इथं.
इतर वेळी आपण करतो म्हणल्यावर,
असलं काय नाही, थांबा ना.
हा.
हा
काय?
कोण करतं? तुम्ही करता का इतर वेळी?
इतर वेळेस आम्ही करतो म्हणले, एकदा तरी करा की तुम्ही.
मी काय
हा करा.
देते का परत? देतो ना तुला.
काय मस्ती बिस्ती आली का हो तुम्हाला दारू बिरू प्यायला?
मस्ती नाही, हे म्हणतात ते माझे मित्र एन्जॉय करायला जायचं म्हणून.
मग काय होतंय? काय नाही मित्र मित्र.
हम्म. काय
अहो, एक एक दिवसांनी काय नाही होतो.
<laughs> एक दिवसाने काय
अहो खायला वगैरे जावा, दारू प्यायला कुठं पैसे मागता?
असं म्हणते का?
मग?
हे काय फक्त म्हणतात ते बियर पिऊ,
आ?
बियर पिऊ म्हणतात ते.
नशा बी नाही त्यात.
अहो पण तुम्हाला काय वाटत नाही का?
ते म्हणतात ते बॉडी वाढते त्यांनी, तब्येत तब्येत होती.
काय बॉडी वाटते? बॉडी नाही का तुमची? आ?
बॉडी आहे अजून थोडी वाढू ना.
तुम्हाला घरी यायचंय की नाही बॉडी वाढवायला?
आलो आलो ते शर्ट घ्यायला आलतो खाली, पण ते बोलता बोलता म्हणले की काहीतरी पाजा.
पाजा मग काय तुम्ही आताच खाली गेला लगेच तुम्ही काय बसले काय ब- पाजा म्हणताय का तुम्ही?
डिस्कसच झाला त्या विषयावरती वाटतं नाही का. गेले का
अहो मग
अजून
चला भाऊ,
कधी पण
एक जण आलाय.
चला भाऊ, चल चला भाऊ, कार बी आली आम्हाला घ्यायला आता डायरेक्ट.
का वाटत जावा. वाटत कधी पण कोण काय म्हणलं की तुम्ही निघणार का?
तसं नाही म्हणत आहे.
विठ्ठल भाऊ पार्टी देतोय रे.
मग?
हॅलो, पैसे नको का? पैसे तर घेऊन दे. हॅलो, उसने पैसे दे ना, उसने देतो ना तुला परत.
हा. काय नाही, काय नाही देणार. तुम्हाला घरी यायचंय ना?
हम्म घरी तरी अयो, घरी तरी यायचंय.
मग?
सावंत आलेत, अक्षय भाऊ सावंत. तुम्ही बी पिणार आहे का बियर?
बिअर
बियर बापरे, नाही नाही येतो, भेळ खाऊन येतो मग.
बिअर क्वार्टर सगळं चालतं म्हणतोय तू.
का जेवले नाही का तुम्ही घरी?
<laughs>
<laughs>
आ
जेवले नाही का घरी तुम्ही?
जेव
मग कशाला भेळ खायला जायचं?
तर मित्र आलेत. कुठं जायचं रे?
इथं येवलवाडी टेका
होती ना तुम्हाला खेळणी तर.
कुठे?
ते का हे काय
टेका टेका
बार आहे.
शॉप आहे.
बार आहे का?
हम्म.
हे तर बार मध्येच न्यायला लागलेत.
का?
आ
त्यांना म्हणा तुम्ही जावा बारमध्ये.
आम्ही चाललो होतो, प्लॅन यांचा होता तुमचा.
कुणाचा? माझा प्लॅन होता बघ हे. <laughs> त्यांना माहिती साका धरण्याचा कोणाचा फोन आला नाही मला, काही संबंध नाही. बरं ते जाऊ देत, बाकीचं नको सांगू. तुला मी देतो तुझे पैसे परत. आज मित्र म्हणतात ते की पैसे द्या.
हा,
ए विठू भाऊ चल राव, काय
दोन हजार लागतील आता, मागाशी दीड म्हटलं होतं.
काय नाही भेटणार पैसे विषय.
काय नाही भेटणार.
नाही भेटणार.
तुमच्याकडे आहेत का पैसे मग आजचे दिवस?
तुम्ही देत असाल नंतर तर करू आपण काहीतरी.
तुमच्याकडे आहे का विचारतो तिथे आहे ना ना.
हे आहे का अक्षय?
हॅलो
नाही, काय नाही.
आहे.
उसनं विसनं बी घ्यायचं नाही काय.
सावंत द्या ते उसनं, सावंतला सांगा मग.
काय नाही तुमचं हे तुम्हाला घरी यायचं असेल तर
किती झाले? पाच जण झालोय, फोर व्हीलर झाले आता किती वा अजून पाचशे वाढले, अडीच हजार झाले
नको दोन हजार पाच पाच मी पाचशे टाकतो वरचे.
कोण आलाय पाच?
पगारचे.
पाचशे वरचे मी टाकतो, दोन हजार पाच झाले.
दो पाचशेवर आला यो हागीच. ठीक आहे,
हा.
पैसे मागतोय जायचं म्हणते ते, मग यांच्याकडे पैसे नाही उसने. हा अरे बापरे, तिच्या आईला आता तर साडेचार पाच हजार रुपये लागतील.
अजून दोन जण आले भाऊ.
हे दोघं आलेत अजून.
हा, तुम्ही बरं पैसे खर्च करायला तयार झाले ते एखादं माणूस.
हा पैसे होऊन दे ना. ए पियला येणार आहे?
काय?
पार्टी आहे, अरे पार्टी आहे.
हा
आज नाही पिणार म्हणतोय तो.
यायला जाणाऱ्याला विचारायला लागले काय आता?
अरे नाही, बल्ली आलाय,
हा.
बल्ली आलाय. दारू नाही पेत. ए पेत कोणच नाही,
मग
पेत आहे कोण?
मग कशाला पैसे पाहिजे?
बघायचं.
बघायचंय फक्त, ट्राय करतोय. साडेचार हजार रुपये पाठवता, पाचशे हजार दोन.
हा.
हा
काय?
हा एक तर कमती झाला.
पैसे झाड लाग
येत गाडी पुसाय चाललाय, येतोय गाडी पुसून येतोय.
पैशाचं झाड लागलंय का आपल्याकडे?
हम्म, पैसे झाड नाही लागलं
मग?
काय नाही रे, माझ्या करत होतो ठेव,
हा.
माझ्या करत होतो ठेव का?
माझ्याकच जाताल विचार,
माझ्याकच करतोय.
जाताल विचार.
नाही नाही नाही, चाललो चाललो बिललो. येऊ का?
मित्रमंडळी आहेत म्हणलं आपले.
अरे मग आता ग- आपण पैसे कुणाला मागू शकतो? आपल्याकडे नाही म्हणले आपण घरीच पैसे मागणार ना भाई.
मित्र आहेत की आपले उभं?
कुणाला मागू बाई? कुठल्या मित्राला फोन लावू सांग?
हा.
कुठल्या मित्राला फोन?
लाव की, तुझे मित्र किती आहेत इथं?
अरे हा, मग त्यांच्याकडे
हे बघ,
दे पैसे आहे.
पैसे पाहिजे ना भाऊ,
हे बघ इथे, हे समोरच आहे.
हा.
त्यांच्याकडे पैसे नको होय.
मित्राला येत मित्र
हा, ये बघ, तर बघ आता लगेच दिल तुला.
हात वर करायचे डायरेक्ट.
दहा रुपयाला पैसे देत नाही मी.
आहेत का पैसे?
दहा रुपये. चल जेवा, जेवण चारतो, चल बल्ली, चल.
हा, जेवण चल चल जेवायला चल.
चला चला जेवायला.
ए हिवरे हिवरे फार्मला जाऊ,
ए, चला जेवायला.
काळे फार्मला
कडक जेवण हिवरे.
आम्ही दोघं भाऊ भाऊ हॉटेलमध्ये जाऊ जाऊ.
जाऊ चल. काळे फार्मला जाऊ, काळे फार्मला जाऊ चल.
वडापाव खाऊ खाऊ.
नाही नाही, हिवरे हिवरे भारी आहे त्यापेक्षा.
चलो काळे फार्म.
खडक वासायला जाऊ चल, काही विषय नाही.
चला.
जेवण लगेच सारतं.
खडक वाचलेलं कशाला? धरण बघायला.
पाणी पिऊन यायचं खडक वासलं.
हा.
चूल अंगण आहे ना हॉटेल.
अरे हे नको म्हणते, होते रे बाबा आजचे दिवस.
ए चला खरंच जाऊ.
ॲरोड
कोल्हापूरला जाऊ, कोल्हापूरला.
चला की जाऊ. त्याला काय होतंय?
ए
भेट वस्तू आणली.
गिफ्ट घेऊन आला का? आणले चॉकलेट घेऊन आला वाटतं भाऊ काहीतरी. गोव्याला गेलता का तू? आ प्रोटीन
गिफ्ट आणलंय.
सगळ्यांना पुरणार नाही इथं, माहितीये का? दोनच घेऊन आलाय, आ, सगळं झालं आणि घे केळ.
नाही नाही, तीन आणले, तीन आणले, तीन आणले.
ते आणलं का?
हे बघ काय केलं यांनी सांग. लय डेंजर आहे.
हा, त्याच्यात बी अर्धा अर्ध केळ.
दरे दरे तो.
खा ना, खा भाऊ तू खा. नाही, खा ना, खा. अरे आहे घरी खातो.
नाही घरी आहे पण तू खा रे.
नको नको, धर बल्ली.
दे ना मी खातो.
ब्लॉक काढते नाही तू का?
अरे एवढं घे ना.
तर गाईज अशा पद्धतीने तो व्हिडिओ झाला होता. अं, तर वरती गेलोच नाही, खूप वेळ झाला, त्यामुळे आता हा म्हणजे.